मोहोळ तालुक्यातील वाघोलीवाडी येथे स्ट्रीट लाईट कामाचा शुभारंभ भाजपा जिल्हाध्यक्ष श्री शशिकांत चव्हाण यांच्या शुभहस्ते व सरपंच नेताजी वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. भाजपा सोलापूर जिल्हा सरचिटणीस श्री विकास वाघमारे यांच्या प्रयत्नाने हा निधी मंजूर करण्यात आला होता. वाघोलीच्या विकासासाठी विकास वाघमारे सारखा कार्यकर्ता सदैव झटत असतो. येणाऱ्या काळात पूर्ण ताकदीने भाजपा आणि वरिष्ठ नेते विकास वाघमारेंच्या पाठीशी उभे राहणार आहेत. वाघोलीच्या विकासात आम्ही सहभागी होऊ. राज्यात भाजपा सरकार आहे, त्यामुळे आता यापुढे निधीची कमतरता भासणार नाही, असे मत भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी बोलताना व्यक्त केले. मोहोळच्या दक्षिण भागाच्या विकासाचा अनुशेष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भरून काढू. वाघोली हे माझे गाव आहे, त्यामुळे माझ्या गावाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन कार्यरत राहणार आहे. येणाऱ्या काळात अजून भरीव निधी आणून कामे मार्गी लावणार असल्याचा विश्वास भाजपा सोलापूर जिल्हा सरचिटणीस व ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी सरपंच नेताजी वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य पवन वाघमारे, तसेच सिद्धेश्वर पवार, नागनाथ गावडे, भारत वाघमारे, नागेश गाडेकर, जालिंदर बळवंतराव, बालाजी वाघमारे, शशिकांत वाघमारे, किरण वाघमारे, तसेच लिंगाप्पा बेडगे, राहुल वाघमारे, वैभव बळवंतराव, रामेश्वर पतंगराव, तसेच भगवान गाडेकर, सिद्धेश्वर पवार, राहुल पाटील, बंधू कोळी आदी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्याचे नेते लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून आमचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांच्या सहकार्यानं आम्ही वाघोलीमध्ये काही निधी मंजूर केला होता आणि त्याच्यामध्ये जैन सुविधा या हेडमधून वाघोलीवाडी व अंतर्गत स्मशानभूमी रस्त्यापर्यंत स्ट्रीट लाईट अशा पद्धतीचं हे काम होतं आणि त्या विकास कामाचं उद्घाटन जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, वाघोलीचे सरपंच नेताजी का वाघोली आणि या परिसराचा विकास झाला नव्हता आणि आमचे सरपंच नेताजी काका वाघमारे यांच्या सहकार्यानं आम्ही अनेक वर्ष पाठपुरावा करत होतो आणि यावेळेला भारतीय जनता पार्टीचा पूर्ण विकास करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. फक्त वाघोली नाही तर वाघोली पंचक्रोशीचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं काम करण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळं या वाघोलीमध्ये आज या विकास कामाचं उद्घाटन संपन्न झालं. येणाऱ्या काळामध्ये उर्वरित विकास कामाचं उद्घाटन सुद्धा लवकरच पूर्ण करण्याचा संकल्प केलेला आहे.
खरं तर या मोहोळ तालुक्यातील दक्षिण भाग विकासापासून वंचित राहिला आहे अशी दक्षिण मोहोळच्या जनतेची धारणा आहे आणि अलीकडच्या काळात आता जनसंपर्कही वाढला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्याकडे कसं बघताय?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कायमस्वरूपी लोकांमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता असतो.
भारतीय जनता पार्टीनं येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं निवडणुका लढायचं ठरवलं आहे. मात्र आम्ही काम करत असताना कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता लोकांच्या सेवेसाठी कायमस्वरूपी कशा पद्धतीनं काम करता येईल अशा पद्धतीची आमची अपेक्षा आणि भावना असते. त्याच पद्धतीनं आम्ही गेले अनेक वर्ष काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये मोहोळ दक्षिण भागाचा जो काही उर्वरित विकास बाकी राहिलेला आहे तो विकास करण्याचं काम आम्ही पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टी पूर्ण करणार आहे. यासाठी जिल्ह्याचे नेते सचिनदादा कल्याण शेट्टी, रामभाऊ सातपुते, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण आणि यांना सोबत घेऊन यांच्या सहकार्यानं मोहोळ दक्षिण भागातल्या सगळ्या गावांमध्ये जास्तीत जास्त निधी कसा देता येईल, भारतीय जनता पार्टीचं काम गावागावामध्ये कसं वाढवता येईल, गावागावामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं ताकद देता येईल, अशा पद्धतीचं काम मायक्रो प्लॅनिंग भारतीय जनता पार्टीचं चाललंय. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं त्या गावामध्ये आम्ही काम करण्याचा विचार करतोय.
गावाचा विकास, आपल्याला विकास करण्यासाठी विकासला यावं लागलं, कारण मला सांगितलं की बरेच वर्ष आपल्या गावाचा विकास हा प्रकार झालाच नाही. गावाच्या राजकारणामुळे गावाचं नुकसान झालेलं हे तुमच्यातलंच उदाहरण आहे, बऱ्याच ठिकाणी उदाहरण आहे. कारण या अगोदरच्या पिढीमध्ये काँग्रेसवाल्यांनी जे काय अनेक ठिकाणच्या राजकारणामुळे वाटोळ केलेलं आहे त्या दुरुस्त करण्यासाठी युवकांनाच यावं लागतंय आणि युवकच ते काम करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे आपल्या गावातील एक युवकांच्या माध्यमातून तयार झालेली एक ग्रामपंचायत, ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही सतत सांगतो की एक सदस्य जो बिनविरोध निवडून आला तो म्हणजे विकास वाघमारे, आणि त्याच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास त्याने घेतलेला आहे, ध्यास घेतलेला आहे. तो तुमचा ध्यास घेतो, पण आमच्या मागं सातत असं एवढं विचित्र लागतो की तो कामच करून घेतो. आणि त्यांची ओळख महाराष्ट्राच्या प्रमुख नेत्यांसोबत सुद्धा आहे, हे पण आपण विसरता कामा नये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्येष्ठांनी मनावर घ्यायला पाहिजे की आपल्या गावाचा खरंच विकास करायचा असेल तर तरुणांना संधी दिली पाहिजे. आम्ही तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या काळामध्ये राखी ग्रामपंचायत जर तुम्ही बिनविरोध काढली तर हे गाव मी ताकद देऊन ह्या जिल्ह्यातलं टॉपचं गाव करायची जबाबदारी मी घेतो. कारण मागच्या काही कालखंडामध्ये वर्षाच्या कालावधीमध्ये एवढा प्रचंड निधी आमच्या हातात आला की आम्ही रात्रभर विचार करतो कुठं खर्च करूया. एवढा निधी सरकारनं प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातात दिला होता, परंतु बोलाची कडीन बोलाचा भात असं होऊ नये. आताच एक वाल्मिकीची कट्टा म्हणून जे आता आपल्या सदस्यांनी दाखवला, कुठे गेले ते, म्हणजे एक 10-15 लाखाचं काम सुद्धा सहज आम्ही देतो. एवढी मनाची ताकद भारतीय जनता पार्टीने आमच्या हातात दिलेली आहे. आणि तुम्हाला शब्द देतो की ते कट्ट्याचं सभागृहामध्ये आपण रूपांतर करूया. परंतु या सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो, एका दिलाने एका मनानं आपल्या गावाचा विकास करायची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घ्यावी. आणि मी ज्याचा काही शब्द तुमच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या अपेक्षाची पूर्तता तुम्ही सर्वांनी मिळून करावी अशी इच्छा या माध्यमातून व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद.